नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
ठरवलेला आहे. सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या नगरपालिका आणि त्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका या सगळ्या समविचारी लोकांनी एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला. बरेच दिवस आमची ही चर्चा चालू होती आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच खरं तर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब, गणपतराव दादा, अनिल यादव साहेब, रावसाहेब भिलवडे, चंगेज खान पठाण, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, एक दिलानं एकजुटीनं आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जयसिंगपूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे. आता मात्र त्यांची सुट्टी केल्याशिवाय राहणार नाही एवढी ठाम खात्री तुम्हाला देतो. मागच्या वेळी कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेला होता, दहा नगरसेवक निवडून आणलेले होते आणि आता त्यावेळी आतापर्यंत गणपतराव दादांची आमच्यामध्ये भर पडलेली आहे. अनेक घटक आमच्याकडे यायला लागले आहेत आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल किंवा कुरुंदवाड असेल, जे जे काही समविचारी लोक येतील, ज्यांचा ज्यांचा प्रस्थापितांना विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून घेणार आहे. वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत. कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरालगतच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचे आणि त्या जमिनी विकत घ्यायचे आणि पैसा कमवायचा असाच धंदा काही लोकांनी गेल्या काही वर्षामध्ये सुरू केलेला आहे. हे आम्हाला मोडून काढायचं आहे. आम आदमी पार्टी सुद्धा आमच्या बरोबर आहे. अजून बऱ्याच सामाजिक संघटना संस्था आमच्यावर येत आहेत. तेव्हा एक दिलानं एकजुटीनं आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. तसं बघायला गेलं तर ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. पण त्यांना कितीही पैसा खर्च करून दे, की पैसा कसा कमावला हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यातला काही जनतेपर्यंत पोहोचला तर आमची काही हरकत नाही. परंतु जनता ज्या पद्धतीनं मागच्या पंचवार्षिकला जयसिंगपूरमध्ये निकाल दिलेला होता तसाच निकाल यावेळी सुद्धा जनता देणार आहे. तीच परिस्थिती कुरुंदवाडला होणार आहे, तीच परिस्थिती शिरोळला सुद्धा होणार आहे. आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा आम्ही योग्य वेळी बोलूच, परंतु जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो, एक दिलानं आम्ही लढणार आहोत. काही लोकांना वाटतं की पैसा फेकला की सगळं काही होतं, पण असं काही नाही. सत्तेच्या मार्गातून दडपशाही करून जनतेला वेठीस धरायचं असं काही उद्योग आम्ही चालून देणार नाही. जयसिंगपूर नगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज भुयारी गटार योजना ही पूर्णपणे फसलेली आहे. परवाच्या पावसामध्ये बघितलेलं आहे की म्हणजे त्या भुयारी गटारातलं पाणी नेमकं कुठे गेलं ते, असे अनेक आहेत. आम्ही मध्यंतरी जे नगरपालिकेचे मुख्य इमारत बांधकाम चालू आहे त्याला मी आक्षेप घेतलेला होता, त्याच्या सुद्धा सगळे धिंडवडे निघालेले होते. ते मला वाटतं इलेक्ट्रिक लाईटचे पोल त्याचा त्याचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढलेला होता, स्ट्रीट लाईट. हा, तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या टप्प्याटप्प्यानं आम्ही प्रत्येक वार्डामध्ये जाऊन वार्ड सभा घेऊन त्या ठिकाणी कॉर्नर मिटिंग घेऊन हे काय चाललंय, रस्त्याची तर जयसिंगपूरच्या सगळी वाट लागलेली आहे, विकासाचा डोंगर उभा केला असं म्हणणाऱ्यांनी आम्ही दुर्बीण लावून शोधतोय की नेमका हा विकास कुठं आहे, त्या विकास वेडाबेडा झाला काय काय याही शोधामध्ये आम्ही आहोत. त्यामुळं हे हा सगळा पर्दाफाश या ठिकाणी आम्ही ताकदीने करू. गेली वीस वर्ष आम्ही सातत्यानं जयसिंगपूरमध्ये या सगळ्या शक्तीच्या विरोधात लढतोय, पण मला खात्री आहे की यावेळी शंभर टक्के आम्ही यशस्वी होणार.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.